हाय तुम्हा सर्वांना, आज 1 मे. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप जणांना आज सुट्टी असेल, तसं श्रीच्या पप्पांना पण आज सुट्टीच आहे. तर मग आम्हाला घरात करमत नव्हतं. ते सकाळी किती, हां, 10:30ला झोपलेले, 3:30ला 3ला उठले. तर म्हणजे खाऊन पिऊन झोपले आंघोळ न करता. आत्ता उठले, आंघोळ केली आणि श्रीसाठी माझ्यासाठी चहा बनवला. तोपर्यंत मी श्रीचा झुट्टा वगैरे घातला आणि श्रीचा पण माझा मेकअप झालाय लय छान. श्री पण तयार आहे, आम्ही बाहेर चाललो तर. हा ना बाबू? म्हणलं आज बसून काय करणार मग. आणि श्रीचे पप्पा वगैरे पण झोपले होते, त्यामुळं पण काही शूट वगैरे काय करणं झालं नाही. तर मग त्यांना म्हणलं चला आम्हाला पण घेऊन चला कुठंतरी. आम्ही तर रोज काय असं इथं खाली वगैरे खेळायला घेऊन जातो हिला, पण म्हणलं आज कुठंतरी बाहेर घेऊन जावं. तर मग आम्ही निघायला लागलो. चला मग, तुम्हा सर्वांना परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला आम्ही निघतो मग आता. हे आमची हिरोईन बघा, कार्यक्रम चालू, शूज घालायचा आमच्या आधी निघाले. मला कमेंटमध्ये सांगा हे कसं दिसतंय. Cutie cutie.
हा, हाय म्हण, हाय कर, हाय कर, हाय. पी दे, पी दे सगळ्यांना, पी दे सगळ्यांना. हा, अगं माझ्या सोना, चला. ओय, टोपी उडून गेली, टोपी.
टोपी उडून गेली.
हा, श्रीचे बाबा.
हा, श्रीची आहे. Cutie cutie.
अच्छा बा.
Cutie cutie.
कुती कुती.
कुती नाही ग, क्युटी.
स्कूटी म्हणते, स्कूटी. चला.
चला. वाव, हा क्यूट क्यूट म्हणलं गाला. श्री इकडे बघा मोबाईल मध्ये. श्री.
जायचं का? जायचं का? हा? जायचं?
पडलो, लहान आहे ती, तिचे पाय बी जाते.
नाही जात, जायचं का?
कसलं शान माणसं. हे बघा मकर कुठं बी फिरते. तर म्हणजे मी शूट तिथं बोलले नाही, ते श्रीचा नादात बोललेच नाही की का तर श्रीला खूप खेळायची घाई झाली होती. झोक्यावर वगैरे खूप छान खेळत होती ती. खूप दिवसांनी आम्ही श्री 9 महिन्याची होती तेव्हा तिला ह्या गार्डनमध्ये घेऊन आलो होतो, त्याच्यानंतर आत्ता चालू होतं. तर हे गार्डन बरेच जणांना कळालं असेल की नाही का, मगापासून शूट करते, कुठे कुठले काय कळालं असेल. हे गार्डन आहे वाघोलीमध्ये, वाघेश्वर म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मंदिर आहे इथं समोर वाघेश्वरचं आणि तिथं समोर हे गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये आम्ही आलेलो इथं.
करा.
हा.
आम्ही आरतीला चाललो होतो. आरती स्टार्ट झाली. हिश्रीला खेळायच्या नादात खूप वेळ झाला आणि 7ला आरती स्टार्ट होती, आता 7 वाजले. तर बागेतून आम्ही मंदिरात आलो. मंदिर खूप छान आहे आणि त्याच्या आसपासचा परिसर पण खूप मस्त आहे. आणि इथं खूप मोठी बेल लावलेली बघा, म्हणजे नाही का ते बेल वाजवतात ते वाली. आणि इथं शेजारी पाणी आहे, त्यात बोट पण आहे. इथे बघा म्हणजे बोटिंग करायला आहे. आम्हाला खूप इच्छा होतं खूप दिवसापासून आम्हाला बोटिंग करायची. श्रीले लहान होती पण आता बोटिंग करायची म्हणतो होतं. बघू आता
तिकडे बघायचं.
तिकीट किती आहेत बघते तर. आणि आरती पण चालू आहे, खूप गर्दी आहे आतमध्ये. म्हटलं मग बाहेरच थांबावं, मग आरती झाल्यानंतर मग बोटिंग करायचं असं ठरलंय. बघू आता एवढी आरती झाली ना मग आम्हाला इथं बोट राईड करायची. त्याला नाही का कपलला 100 रुपये येतं आणि असं सगळे मिळून त्यामध्ये 50 येतं, 50 रुपये येतं. तर मला तर वाटतंय जावं, पण कपल कपल नको, कपल 100 रुपये कशाला घालायचे, 50 रुपयामध्ये जाऊन येऊ.
जायचंय?
लय दिवस झाला आमचं जायचं जायचं. आणि पाणी पण नव्हतं मध्ये मध्ये नाही का. आता सगळं काम झालंय मंदिराचं पण खूप छान. तर चला मग बोटमध्ये बोटिंग करू. हे बघा, आम्ही खूप दिवसापासून इथं बाहेर आतमध्ये यायचं होतं आम्हाला. आणि ज्याला बोटिंग करायची त्यालाच सोडतात. आणि खूप दिवस झाले इथं बोटिंग करायला बंदच होतं, पण आता परत स्टार्ट झाले आणि खूप जणं करतात. आधी एवढे जणं करत नव्हते. आणि इथं कपलसाठी पण नाही का 100 रुपये तिकीट होतं ना. आणि सर्वांसोबत जर करायचं असेल तर 50 रुपये होतं. तर म्हणलं कशाला 100 रुपये घालवायचे, 50 रुपयात तर तिकीट कधी येतं ना, तर ते फिरून घेऊ आपण. मग आलोत आणि असं मस्त त्याला आता श्री तिकीट घेतलं मी.
तिकीट
तिकीट फक्त मग त्यांनाच ते वाटलं परत पण देत जागा होते, गडबड होती माझ्याकडनं मग तुला.
त्यांच्याकडे दे ना.
दोन्ही पण.
चला बस. हा व्यवस्थित थांब. तिला माझ्याकडे देते का आधी? तू बस.
भरलंय हो, कशी करते उड्या मारते, तिला पण खुशी झाली. श्री श्री बाबा बाबाला हाय कर. बाबा
लक्ष दे.
मोबाईल पडत. Bye bye Shri, bye bye कर सगळ्यांना.
श्री हाय कर, हाय कर. हाय.
मंदिर.
कसं वाटतं? तुम्ही कधी बसला होता? बसला होता नाही?
नाही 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 <laughs> अगं नाही.
खरंच मी बसले होते.
आपण कुठं बसलो होतो ना?
कुठं तुमच्यासोबत पण मी कुठंच बसले नाही.
आता गेलतो तेव्हा बनाना राईड्सला बसलो.
अय, ते हा, ते बनानावर बसलो होतो, बोटमध्ये बसलो होतो.
बनाना राईड्स ते ना ते
श्री, तिला पकडा आगाव.
खूप भारी वाटते का मोबाईल.
माझं बी राहिलं.
त्याला गाणं वगैरे नंतर टाका तुम्ही.
हा हा
आपल्या व्हिडिओ मध्ये मंदिर घे.
घेतलं. हो का, इकडे बघा, मंदिरच मंदिर.
छान व्हिडिओ वाटते ना.
ते कसं डुलू डुलू करतय. बघा, हे आम्ही मंदिरापासून खूप लांब आलो होतो आणि मंदिर इथनं इतकं भारी दिसतंय, खूप छान दिसतंय, तुम्ही बघतालच. आणि पाणी पण खूप आहे आणि खोल पण खूप आहे आणि साईडने पण खूप छान बांधकाम केलेलं होतं, म्हणजे नाही का बांधून घेतले खूप छान. आणि इथून इथल्या साईडला पण नाही का असं I love Wagholi म्हणून लिहिलेलं पण आहे.
<laughs>
हे बघा, किती छान बोलत असतो. पाणी लय. हा पिया, चुचू चुचू बाबा चुचू.
कुठे चुचू? कुठे कुठे?
गेली चुचू.
हा चुचू तिकडे.
चुचू तिकडे.
चिव मध्ये बसायचं, चिव मध्ये बसायचं. कुठे बसाय? चिव मध्ये. हा काका आलाय, काका काका आलाय, काका काका आलाय, काका
काका आले तर काका.
मोठा काका आलाय, मोठा काका. हा मोठ्या काकाला चिव दाखवायची. हा चिव दाखवू आपण.
चला उतरा उतरा उतरा, उतरायचंय आता, आता उतरायचंय. काय म्हणताय?
पाय पायंडल चालवायचं.
हा पाय, हा चालतं, आपण पुढल्या वेळेस बसू आता.
मागच्या थांबा 2 मिनिटं, मग बोट पुढे मागे करतो, 2 मिनिटं थांबा.
उतरायचंय, उतरायचंय आपल्याला पण.
कोणी तुला कोण आहे? बारकेट थांबा 100 रुपयाला.
हो, श्रीला घ्या ना. बोट मध्ये बसून झालं, चला घरी आता.
इथला धंदा कुणाकडे आहे?
चला एक फेरी मारू, दर्शन घेऊ बाहेर ना.
दर्शन घेऊन ना जाऊ ना, असं इकडून काय ना दर्शन घेऊनच अशी फेरी मारली असते ना.
आत ना जायचं का? बरं चला.
हा
दर्शन राहिलंय, दर्शन घ्यायचंय जस्ट आता आणि नंतर मग घरी जायचंय लवकर. आई, लाईन लागलीये.
अरे बापरे, लाईन.
आता म्हणलं होतं मग अशीच घेतलं असं.
बाहेरनच पडून जाऊन.
चला, बाहेरनच घेतो, आरामात येतो. का तर ना भाऊजी आले तर बस स्टॉपला थांबलेत आमचे भाऊजी. बाहेरून दर्शन घेतलं आम्ही. का तर खूप उशीर नाही झाला, म्हणजे टाईम आहे अजून, पण भाऊजी आलेत ना, मग त्यांना बस स्टॉपवर कवर बसवणार.
आपण उद्या.
त्यामुळं मग म्हटलं उद्या नंतर यायला येईल आणि दर्शन घेऊन जाता येईल. चला मग. हे बघा येड. ही बघा काकाची परी काकाला भेटली. आल्या आल्या पळत जाऊन भेटली त्यांना. आम्हाला वाटलं होतं ओळखती का नाही काय माहिती, लय दिवस झालं भेटली नव्हती, पण गेली लगेच. नाकात बोटं घालते का? ती दे ना काकाला, ती दे. कशी हसती श्री. कोण आहे का? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
हो श्री, कोण आहे?
कोण आहे सांग की.
हो, काय तो?
नाही सांगत नाही. चला पाणीपुरी खाऊ. इथं आम्ही पाणीपुरी खायला थांबलो तर.
ए श्री, काय खायचं पाणी? अगं, माझा तरी काहीतरी विचार कर की मला राहू दे की एखाद्या.
खाऊ द्या. चला मग आता पाणीपुरी खाल्ली, एकच प्लेट खाल्ली सगळ्यांनी, का तर जेवण परत होणार नाही. आणि आता घरी निघालो तो ट्रॅफिक पण भरपूर आहे. हे बघा, निघायचंय घरी. आणि श्रीचे पप्पा, ओ चला, ह्या दोघाचा लाड चालू आहे इकडं. चला गाडी काढा. चला मग आम्ही जस्ट घरी आलो तर श्री आणि तिच्या काकाची मस्ती चालू आहे. आम्हाला सकाळपासून फसवला का तर आम्ही पण चिडलो होतो, ते कालच यायचे होते तर ते आले नव्हते. मग म्हटलं आम्ही सकाळपासून त्यांना कॉलच केला नाही, म्हटलं आता नाहीत वाटतंय, म्हटलं जाऊ दे. तर मग आम्हाला पण करमत नव्हतं, आज सुट्टी होती ह्यांना, त्यामुळं मग आम्ही वाघेश्वरला गेलो होतो. तिथं म्हणजे पार्कमध्ये श्री खेळत होती, तर मग त्यांचे मेसेज आले की कुठे आहेत तुम्ही काय म्हणजे नाही का. तर मी त्यांना श्रीचा व्हिडिओ पाठवल्यानंतर आले त्यांचे मेसेज की कुठे येतं, कधी जाणार आहेत घरी. म्हणले एकदा विचारलं ठीक आहे म्हटलं, डबल त्यांचा परत मेसेज आला किती वाजतील तुम्हाला घरी जायला. मग मग म्हटलं अरे हे आले तर वाटतं, असं आम्हाला लगेच डाऊट आला. मग परत एकदा कॉल आल्यानंतर श्रीचे पप्पा बोलले, मग त्यांना परत ते म्हणले की किती वाजतील तुम्हाला घरी जायला, परत अजून तसेच म्हणले. तर हे मुद्दाम म्हणले की आम्हाला 9 वाजतील घरी जायला. मग ते म्हणले नाही का मी बस स्टॉपला आलोय, मग मी घरी जाऊ का तुम्ही येतात घ्यायला. मग म्हणलं आता येते जा बस स्टॉप आम्हाला लागतं म्हणलं. मग आम्ही येताना त्यांना घेऊन आलो. आणि मग आमच्यासाठी तर सरप्राईजच होतं ते, ते अचानक आलेत ना. तर मग आता चालू आहे त्यांची दोघांची मस्ती. मग स्वयंपाक वगैरे म्हणलं काहीतरी बनवावं आता.
हे बघा, सगळी मस्ती घालतात. श्रीचे पप्पा इथं बसलेले, तर ह्या दोघांची मस्ती चालू आहे भाऊजी. आणि हे आमचे सगळ्यात मोठे भाऊजी. तर तुम्ही ब्लॉग्समध्ये बघितलंच असेल, ते शेतकऱ्याची माहिती वगैरे ते सांगितली होती ना. सगळे म्हणत होते कोण आहेत कोण आहेत, ते हेच आहे. तर त्यांनी माहिती सांगितली होती. चला, त्या दोघांची मस्ती चालू आहे का तर त्यांना किती दोघांना बोललं तरी काय, त्या दोघांची मस्ती चालू असते श्रीची आणि त्यांची. श्रीला पण लय खुश झाली श्री. श्रीला कसं रिॲक्ट व्हावं तेच कळत नव्हतं. म्हणजे नाही का, त्यांना लगेच गेली आल्याला त्यांच्याकडे. आम्हाला वाटलं होतं ती ओळखणार नाही, पण तिने ओळखलं वगैरे. तर चला मग, मी आता इथंच एंड करते. मला पण स्वयंपाक वगैरे त्यांना काहीतरी बनवते खायला. चला मग, नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye, good night.